शेतकरी मित्रांनो, फळ पीक विमा 2022-23, 21-22, 22-23 आणि खरीप हंगाम जो होता, परत त्याच्यानंतर जो पीक विमा होता त्या संदर्भातील अपडेट आहे की कोणत्या शेतकऱ्यातील, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी आहे. जवळपास 52 कोटी रुपयांचा निधी होता, तो राज्य शासनाकडून 52 कोटी रुपये वाढवून 125 कोटी रुपयांपर्यंत पोहोचवला आणि तो आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. त्याच्यानंतर जो खरीप पीक विमा राहिलेला आहे बहुतेक शेतकऱ्यांचा 2023चा, त्याविषयी पण बोलणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, जर बघायला गेला तर प्रत्येक वेळेस सांगत होते की राज्य शासनाचा हिस्सा राहिला आहे, मग केंद्र शासनाचा हिस्सा राहिला आहे. मग याच्यामध्ये जो राज्य शासनाचा हिस्सा होता 52 कोटी रुपये, याच्यामध्ये विधिमंडळामध्ये सांगण्यात आलं होतं की 52 कोटी रुपयांमध्ये हे नाही होणार, एवढे शेतकरी कव्हर नाही होणार. कारण की जर बघायला गेलं तर जे काही नुकसान झालं होतं आंबिया बहारचं 2021-22 सतत गारपीट झालं, नुकसान भरपाई झाली शेतकऱ्यांना देण्यासाठी गारपीट झाली, अवेळी पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फळांचं नुकसान झालं होतं, फळबागेचं नुकसान झालं होतं आणि तो भरून काढण्यासाठी 52 कोटी रुपये हे पूर्ण नव्हते आणि म्हणून ते वाढवून 125 कोटी रुपये त्यांनी मंजूर केले होते. आता याच्यामध्ये जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी जवळपास 1,97,565 एवढे शेतकरी याच्यात पात्र झालेत. या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर की जवळपास तुमचा अकोला जिल्हा झाला, बुलढाणा जिल्हा झाला, यवतमाळ जिल्हा झाला, सोलापूर, नाशिक, जळगाव, नंतर तुमचा जालना, सांगली, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली होती आणि यांच्या फळबागांचं नुकसान झालं होतं आणि म्हणून त्यांच्यासाठी हे निधी मंजूर झालेला होता. हा निधी आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच क्रेडिट होणार आहे. त्याच्यानंतर जो खरीप पीक विमा 2023चा विषय आहे, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर शेतकऱ्यांचा जो डाटा होता, शेतकऱ्यांचा डाटा आता त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे. जो पीक कापणीचा प्रयोग असतो तोही त्याचाही डाटा आता त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे. तर ते पैसे देखील 15 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. त्या संदर्भातील अपडेट 1-2 दिवसात लगेच येणार आहे, कारण की त्यांनी 15 तारीख सांगितली. त्या तारखेला जर आपण पकडलं की कन्सिडर केलं 15 तारखेपर्यंत अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला पाहिजे, तर 1-2 दिवसात त्यावरचाही अपडेट लवकर येणार आहे. जसा अपडेट येईल तसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी घंटीचं बटन पण ऑन करून ठेवा. धन्यवाद.